सोलापुरात डॉल्बीच्या विरोधात काढण्यात आला मोर्चा. सोलापुरात डॉल्बीच्या विरोधात ज्येष्ठ सोलापूरकरांनी काढला मोर्चा. सात रस्ता परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला मोर्चा. विविध सण उत्सवांच्या निमित्तानं लावण्यात येणारे डॉल्बी कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी. सोलापूरकरांना मोठ्या प्रमाणात कर्णकर्कश आवाजात वाजवणाऱ्या डॉल्बीचा त्रास होत असल्यानं डॉल्बी मुक्त सोलापूर करण्याची मागणी.
डीजे मुक्त सोलापूर, डीजे मुक्त सोलापूर, लेसर मुक्त सोलापूर, लेसर मुक्त सोलापूर. डीजे थांबवा, डीजे थांबवा, डीजे थांबवा. सोलापूरची शान, सोलापूरची शान, डीजे मुक्त सोलापूर, डीजे मुक्त सोलापूर. आवाज कुणाचा? थेट नागरिकाचा. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
आता डीजे मुक्त केल्याशिवाय सोलापूर डीजे मुक्त केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. सोलापूरला लागलेला डीजेचा कॅन्सर आहे, तो हटवलाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. आणि वयोवृद्ध लोकांना आरोग्यावर परिणाम होतोय, बालकांच्या आरोग्यावर, सर्व लोकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. तर यासाठी डीजे मुक्त सोलापूर हे त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. नागरिक अनेक भेटून गेलेले आहेत. आपण बघितलं, माझ्या जवळ अ, दोन दिवसापूर्वी सोलापुरात मृत्यू झाला, पंढरपुरात मृत्यू झाला, माझ्या जवळच्या एका नातेवाईकाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे हे डीजे सोलापूरला आम्ही डीजे मुक्त करणारच आणि याची सुरुवात आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या याच्यापासून करत आहोत.